शैक्षणिक, सामाजिक, पर्यावरण जागृती हीच आपली खरी समृद्धी व संस्कृती. मी ज्ञानी होणार. प्रश्नावली. दिनांक 24 July 2025. प्रश्न पहिला. महाराष्ट्र विधानसभेचे विद्यमान अध्यक्ष कोण आहेत? उत्तर राहुल नार्वेकर. प्रश्न क्रमांक 2. स्कर्वी हा रोग कोणत्या जीवनसत्वाअभावी होतो? उत्तर क. प्रश्न क्रमांक 3. भारताच्या नौदल प्रमुखांना काय म्हणतात? उत्तर ॲडमिरल. प्रश्न क्रमांक 4. जागतिक बँकेचे मुख्यालय कोठे आहे? उत्तर वॉशिंग्टन, अमेरिका. प्रश्न क्रमांक 5. बुद्ध अँड his धम्म हा ग्रंथ कोणी लिहिला? उत्तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा.